आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा भावी शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. शिक्षण विभाग राज्यामध्ये शिक्षक पदभरती लवकरात लवकर व्हावी यासाठी अत्यंत प्रभावीपणे कार्य करताना दिसत आहे. या अनुषंगाने दोन अत्यंत महत्त्वाच्या सूचना या प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून आपल्या लक्षात येतील की ज्यामुळे राज्यात लवकरच शिक्षक भरती होईल अशी आशा आता पुन्हा एकदा निर्माण झालेली आहे. प्रसिद्धी पत्रक आहे अठरा दोन दोन हजार चोवीस आणि त्यात काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला करतो आहे. आता आपण प्रसिद्धी पत्रक जाणून घेऊया. अठरा दोन दोन हजार चोवीस हे महत्त्वाचं शिक्षक पदभरतीबाबतचं प्रसिद्धी पत्रक आहे. शिक्षक पदभरतीसाठी उमेदवारांकडून प्राधान्यक्रम लॉक करून घेतल्यानंतर यंत्रणेकडील काम प्रगतीपथावर सुरू आहे. अनेक उमेदवारांना समान गुण असल्यामुळे समान गुण असल्यास प्राधान्यक्रम ठरविण्याच्या तरतुदी विचारात घेऊन उमेदवारांचे योग्य क्रम तपासण्याची कार्यवाही पूर्ण झालेली आहे. अत्यंत कठीण असं काम होतं जे शिक्षण विभागानं केलेलं आहे, कारण अनेक विद्यार्थ्यांना समान गुण आहेत, त्यामुळे अशा उमेदवारांचा योग्य क्रम लावणं हे अत्यंत कठीण काम होतं. ते कठीण काम सुद्धा शिक्षण विभागानं या निमित्तानं पूर्ण केलेलं आहे. ही नक्कीच आनंदाची गोष्ट आहे. दुसरा मुद्दा आहे तोही तितकाच महत्त्वाचा आहे. शिक्षक पदभरती प्रकरणी माननीय न्यायालयाकडून एकतर्फी अंतरिम आदेश होणार नाहीत याबाबत उचित दक्षता घेण्याबाबतची विनंती माननीय उच्च न्यायालयातील सर्व शासकीय अभियोक्ता यांना लेखी पत्राद्वारे करण्यात आलेली आहे. अर्थात न्यायालयामध्ये एखादा विषय जाऊन तो प्रलंबित राहू नये, शिक्षक भरती व्हावी या अनुषंगाने हे पाऊल सुद्धा अत्यंत महत्त्वाचं असं आहे. शिक्षक पदभरती आता महत्त्वाच्या टप्प्यावर पोहोचली असून पात्र अभियोग्यता धारकांना संस्था अथवा जिल्हा परिषदेमधील नियुक्ती संदर्भात याद्या तयार करण्याचे संगणकीय कामकाज सध्या सुरू आहे. ही पूर्णपणे पारदर्शक व संगणकावर आधारित प्रक्रिया असून त्यामध्ये कोणताही मानवी हस्तक्षेप होणार नाही याची दक्षता घेण्यात आलेली आहे. असे असतानाही अभियोग्यता धारकांमधील काही स्वयंघोषित खोडसाळ व्यक्ती तसेच काही दलाल या प्रक्रियेबाबत अभियोग्यता धारकांमध्ये संभ्रम निर्माण करून त्यांची फसवणूक करण्याची शक्यता नाकारता येत नाही. अमुक जिल्हा परिषदेमध्ये नोकरी लावून देतो, अमुक संस्थेत भरती करून देतो, जवळच्या संस्थेत नोकरी देतो इत्यादी प्रकारे खोटी आश्वासने देऊन फसवणूक होण्याची शक्यता काही अभियोग्यता धारकांनी व्यक्त केली आहे. या बाबीकडे सर्व अभियोग्यता धारकांनी दुर्लक्ष करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. संगणकीय प्रणालीद्वारे आपोआप होणाऱ्या प्रक्रियेचे श्रेय घेऊन काही मंडळी अशा प्रकारे फसवणूक करू शकतात. या सर्व बाबींना पायबंद घालण्याचा कसोशीने प्रयत्न करण्यात येत आहे. असे दलाल अथवा अन्य मंडळी कृत्य करत असतील तर त्यांचे टेलिफोन संभाषण अथवा फोटो इत्यादी पुरावे जतन करून ठेवावेत व अशा प्रकारे कोणी फसवणूक करत असेल तर संबंधित पोलीस ठाण्याकडे तातडीने फिर्याद दाखल करावी. अशी फिर्याद दाखल केल्यास प्रशासनाकडून देखील अशा तक्रारदारास पूर्ण सहकार्य केले जाईल. दरम्यान असा खोडसाळपणा करणाऱ्या व्यक्ती तसेच त्यांच्या संपर्कात असलेल्या व्यक्ती यांच्यावर पोलीस विभागामार्फत स्वतंत्रपणे निगराणी ठेवण्यात येत आहे. सदरची प्रक्रिया अत्यंत पारदर्शीपणे सुरू असून उमेदवारांनी शासनाच्या या पदभरती प्रक्रियेत कोणत्याही अफवांना बळी न पडता प्रशासनास सहकार्य करावे. मित्रांनो, शालेय शिक्षण विभाग आणि त्यांचे सन्माननीय अधिकारी राज्यात शिक्षक भरती लवकरात लवकर व्हावी यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करीत आहेत. त्यांच्या या कार्याला माझ्याकडून मानाचा मुजरा. लवकरात लवकर शिक्षक भरती व्हावी अशी सार्थ अपेक्षा करून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.